S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
राज्य शासनाने आरोग्य विभागातील नवीन भरती प्रक्रियेची घोषणा केल्यानंतर राष्ट्रीय आरोग्य अभियान कंत्राटी कर्मचारी व आरोग्य सेवा कर्मचारी संघटना समन्वय समितीच्या वतीने विनाशर्त सर्वांना त्या प्रक्रियेत समाविष्ट करण्याच्या मागणीसह विविध आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला आता विविध संघटनांकडून पाठिंबा मिळत असून सध्या सर्व कंत्राटी आरोग्य सेवा कर्मचारी यांनी कामबंद आंदोलन पुकारले आहे. राज्य आरोग्य विभागाचे भरतीत शैक्षणिक पात्रतेच्या व गेल्या असंख्य दिवसाच्या अनुभवाच्या आधारावर समकक्ष रिक्त पदावर बिनशर्त समायोजन करण्याच्या मुख्य मागणीसाठी सिन्नरमध्ये गुरुवार दिनांक अकरा जूनपासून राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानांतर्गत काम करणाऱ्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी बेमुदत कामबंद आंदोलन पुकारले असून या आंदोलनात असंख्य कर्मचाऱ्यांनी आपला सहभाग नोंदवत सिन्नर पंचायत समितीच्या गट विकास अधिकारी यांना त्याबाबत निवेदन दिले असून सुरू असलेल्या आंदोलनास शुक्रवार दिनांक बारा जून रोजी महाराष्ट्र राज्य दिव्यांग कर्मचारी संघटना व महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघटनेने जाहीर पाठिंबा दिला असून तसे पत्रही यावेळी देण्यात आले. या प्रसंगी महाराष्ट्र राज्य दिव्यांग कर्मचारी संघटनेचे राज्य सचिव ललित सोनवणे, तालुकाध्यक्ष सोमनाथ कराड, शिक्षक संघाचे तालुकाध्यक्ष संजय भोर, तालुका सरचिटणीस मनोहर आव्हाड उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
कामबंद आंदोलन सुरू होऊन दोन दिवस झालेले आहे. काल काल आणि आज आम्ही दोन दिवस पंचायत समिती स्तरावरती आंदोलनासाठी बसलेलो आहोत आणि उद्या आणि परवा दो उद्या आणि परवा संघटनेच्या नियमानुसार आम्ही कोरोना केअर सेंटरला आंदोलनासाठी बसणार आहोत. आम्ही हे आंदोलन असेच चालू चालू ठेवणार आहेत.
आरोग्य सेवा कर्मचारी संघटना समन्वय समितीच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या न्याय हक्कासाठी आंदोलनाची सुरुवात केलेली आहे. सर्वप्रथम मी या सर्व बंधू आणि भगिनींना आमच्या महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ या संघटनेच्या वतीने या आंदोलनाला पाठिंबा देत आहे. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की ज्यावेळेस शासन आपल्या कर्मचाऱ्यांकडून काम करून घेत असतं त्यावेळेस काही कर्मचाऱ्यांना कंत्राटी पद्धतीने नेमलं जातं आणि काही कर्मचारी हे शासनाचे नियमित कर्मचारी म्हणून काम करत असतात.
समान काम समान वेतन या धोरणाची शासनच कुठेतरी पायमल्ली करते असं म्हणायला हरकत नाही. शेवटपर्यंत लढा देण्याची, शेवटपर्यंत लढण्याची तुम्हा सर्वांची तयारी पाहिजे आणि ती तुम्ही ठेवाल याची मला आशा आहे. पुनश्च एकदा तुमच्या आंदोलनाला आमच्या संघटनेच्या वतीने पाठिंबा दर्शवतो.
राष्ट्रीय आरोग्य अभियान कंत्राटी कर्मचारी समन्वय समिती सिन्नर तालुक्याच्या वतीने एक मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर्वप्रथम महाराष्ट्र शासनाची मान्यता असलेली आमची अपंग दिव्यांग कर्मचारी संघटना वर्ग अ ते ड सिन्नर शाखेच्या वतीने सर्वप्रथम या आंदोलनाला मी संपूर्ण तालुक्याच्या वतीने पाठिंबा देतो. सोबत आमचे राज्याचे सचिव आदरणीय ललितजी सोनवणे सर आहे. राज्याच्या वतीने सुद्धा आपल्या या आंदोलनाला आम्ही पाठिंबा देतो. आज संपूर्ण जगामध्ये कोरोना व्हायरसने थैमान घातलेलं आहे आणि या काळामध्ये जे लोक निष्ठेने काम करत आहेत, पूर्ण सेवाभावी वृत्तीने काम करत आहे, या लोकांच्या वेतनाचा प्रश्न या ठिकाणी गंभीर झालेला आहे. हे काम करत असताना जी साधन सामग्री सरकारने दिली पाहिजे त्या बाबतीत सुद्धा या ठिकाणी सरकारकडून दुर्लक्ष होत आहे. तर समान काम समान वेतन या तत्वावरती या ठिकाणी शासनाकडून या लोकांना न्याय मिळाला पाहिजे. आम्ही शंभर टक्के आपल्या पाठीशी राहू एवढं आश्वासन सिन्नर शाखेच्या वतीने मी आपल्याला देतो.
यापूर्वी जे जे आंदोलनं झालीत त्या सर्व आंदोलनांमध्ये जेव्हा सर्व संघटना एकत्र येतात त्यावेळेस निश्चितच त्या आंदोलनाला एक वेगळं असं रूप प्राप्त होतं. आणि त्या उद्देशाने आज जे आपले कंत्राटी कर्मचारी आहेत, कोरोनासारख्या भयानक परिस्थितीमध्ये आपलं जीव धोक्यात घालून जर काम करणारी ही जी विभाग असेल तर तो आरोग्य विभाग आहे. आणि या अंतर्गत जे आपले आशा सेविका किंवा A N M, G N M ही जी कर्मचारी वर्ग ग्रासरूटला प्राथमिक स्तरावर काम करतोय आणि शासनाचं धोरण यांच्या बाबतीत सहानुभूतीचं न ठेवता शासनाने जाहिरात काढून वेगळ्या मार्गाने दुसऱ्या भरती प्रक्रियेला दिशा दिली, भरती प्रक्रियेला मान्यता दिली, परंतु आपल्या स्वतःचंच काम करणारे वर्षानुवर्ष दहा ते बारा वर्ष ज्यांनी या सेवेत आपलं आयुष्य घालवलं त्यांना कुठल्याही प्रकारे सहानुभूती न दाखवता त्यांच्या वेतनाचाही प्रश्न आणि त्यांना कायम करण्याबाबत कुठलीही भूमिका आतापर्यंत घेतलेली नाही. आणि ही भूमिका शासनाने घ्यावी. या आंदोलनाच्या द्वारे, कामबंद आंदोलनाच्या द्वारे आमच्या सर्व संघटना, कर्मचारी संघटना या आपल्या सर्व आरोग्य विभाग कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या सोबत आहेत.